नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन रोडवरील रेनो कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या रिद्धी बिल्डिंग या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत भारंबे कुटुंबीय आहे. त्यांच्याकडे 10 दिवसाचा गणपती आहे. कालच तळेगाव दाभाडे परिसरातील 7व्या दिवशीचे गणेशाचे विसर्जन झालेले आहे. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडनं काही भूतकाळातल्या आठवणी तसेच 10व्या दिवशी गणपती का याचे काही प्रश्न विचारून त्यांना थोडंसं बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी.
मी राकेश कुमार भारंबे. मी इथं सध्या फिनोलेक्स इंडस्ट्री पाईप उर्सेला इथं कार्यरत आहे.
बरं, आणि आपलं मूळ गाव कोणतं आहे?
मूळ गाव प्रॉपर जळगाव.
बरं, या ठिकाणी बरं, या ठिकाणी आपण 10 दिवसाचा निवासस्थानी गणपती बसवलेला आहे.
तालुका जिल्हा जळगाव.
तर नक्की काय आठवणी सांगाल? आम्ही तळेगाव दाभाडे परिसरात येऊन आपल्याला साधारण किती वर्ष झालेत, काय सांगाल आपण?
तळेगावमध्ये येऊन मला आता सध्या 10 वर्ष झाले.
बरं.
पण माझ्या आयुष्यातील गणपतीची सुरुवात ही 1995 साली झाली.
बरं.
पहिला गणपती हा 5 रुपयाचा बसवलेला होता घरी.
त्याच्या काय आठवणी आपण सांगू शकाल काय? काय फोटो स्वरूपात आहे का काय?
हा आहे आहे ना फोटो स्वरूपात. आणि तसेच माझ्या आयुष्यातील पहिला जो मंडळाचा जो गणपती जो आम्ही सार्वजनिक उत्सवा स्वरूपात केला होता तो 1998.
बरं.
त्याच्याबद्दल आठवणी जर म्हटलं तर तुम्ही बघा, माझा हा 98 सालचा 10वी इयत्ता 10वीत असतानाचा पहिला फोटो आहे. हा 101 रुपयाचा आम्ही एवढा मोठा गणपती बसवलेला होता. तसेच तसेच त्यानंतर आयुष्यातील माझा डिप्लोमाच्या शिक्षणानंतर आयुष्यात जो पहिला पगार घेतला होता मी 2000 रुपयाचा, त्या 2000 रुपयाचा पण सुद्धा पूर्ण मंडळाला मी पूर्ण गणपती हा भेट केलेला होता उत्सवासाठी.
अच्छा, बरं. हां हां. बरं बरं, हां हां. बरं, आणखी काय सांगाल?
आणखी
गावाकडं कसं असतं गणपती उत्सव आणि तळेगाव दाभाडे परिसरात काय फरक वाटतोय का तुम्हाला?
गावाकडे पण सेम थोडासा फरक वाटतो, पण त्याच अनुषंगाने आम्ही इथं तळेगावमध्ये सुद्धाही आमच्या खानदेश मंडळाच्या वतीने एक स्थापना केलेली आहे. गेले 3 वर्ष झाले, जेणेकरून तिथं समाज सर्व एकत्र येऊन आपण उत्सव साजरा करतो.
बरं. बरं, ठीक आहे. सर, आणखी एक प्रश्न होता. खानदेश विकास युवा मंच म्हणून आपला जो एक अनेक जळगावातले बांधव आहेत, एकत्र येतात, त्याच्याविषयी आपण काय सांगाल?
ओके. असंच झालं की प्रत्येकाला गावाकडची ओढ होतीच, त्या अनुषंगाने तळेगावमध्ये पण आपण जो खानदेश विकास युवा मंच जे गेले 3 वर्ष झाले आपण मंडळ स्थापन केलेलं आहे.
बरं.
त्याचा उद्देश आमचा तो एकच आहे की सर्वांनी सर्व समाज, लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता की गणपती उत्सव हा सर्वांनी एका ठिकाणी सर्व समाजाने एकत्र येऊन पारंपरिक आपले सण वगैरे कसा उत्सव करायचा, लहान मुलांना त्याबद्दल कसं संस्कार वगैरे कसे डेव्हलप करायचे, त्याच उद्देशाने आम्ही गेले हे तिसरं वर्ष होतं खानदेश मंडळाचं. आमची स्थापना पण ही वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पनेतून होते. एक वेळा आम्ही वारकरी संप्रदाय आणला, 200 बाल टाळकरी आणले. ह्या वर्षी आम्ही स्वतः टाळ वगैरे घेऊन अख्ख्या पूर्ण गणपतीची स्थापना केली. अशा या प्रकारच्या विविध माध्यमाच्या कार्यक्रमातून आम्ही नेहमीच संदेश देण्याचा प्रयत्न करतो.
Okay sir.
तुझं नाव सांग बरं.
माझं नाव संकेत राकेश कुमार भारंबे आहे.
बरं, आणि शाळा कॉलेज काय?
मी कांतीलाल शाह विद्यालय या शाळेत इयत्ता 10वीमध्ये आहे.
बरं, तर वडिलांना तर गणेशाची खूप आवड आहे, त्यांनी घरातसुद्धा 10 दिवसाचा गणपती बसवला, पण तुला काय नक्की वाटतं गणेशाबद्दल, काय सांगणं आहे तुझं?
माझ्याबद्दल पण गणेशाप्रती खूप श्रद्धा आहे. जसं की माझ्या पप्पांनी आपल्या लहानपणी गणपती बसवलेला, तसंच मी माझ्या शाळेत जळगावला असताना एक गणपतीची स्थापना केलेली.
हे कितीचा फोटो आहे हा?
आणि हा माझा पहिलीतला फोटो आहे, जेव्हा मी जळगावला असताना.
बरं.
आणि मग नंतर पप्पा इथं पुण्याला आले, मग आम्ही नंतर आम्ही पण आले. मग नंतर इथे जेव्हा मी पहिलीत होतो परत, तेव्हा परत मी इथं कलानिकेतनला गणपतीचं पूर्ण कलरिंग वगैरे केली होती. आणि परत आपल्या घरी पण मला डेकोरेशन वगैरे करायची आवड आहे.
अच्छा, छान. बरं. बरं, मी असं सुद्धा ऐकलं की जे आपलं खालचं मंडळ आहे आपल्या पार्किंगमधलं, रेनो कॉलनीतलं, त्याच्यामध्ये सुद्धा तू खूप हिरिरीने भाग घेतो, काय सांगशील मंडळाबद्दल?
हां, मंडळाबद्दल आता ते एकाचं काम नसतं, एक टीमवर्क असतं.
अगदी.
आणि परत मला डेकोरेशन प्रती आवड आहे, गणपती प्रती श्रद्धा आहे, म्हणून मी ते सर्व कार्य करतो.
ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव सौ कीर्ती राकेश कुमार भारंबे.
बरं, आता आपण तळेगाव दाभाडे परिसरात साधारण आता सरांनी सांगितले 10 वर्षापासून जवळपास आहात, तर आपलं नक्की माहेर कोणतं आणि तिकडच्या काय आठवणी सांगाल?
हां.
शिक्षण वगैरे कुठं झालंय?
माझं माहेर भुसावळजवळ फेकरी आहे.
बरं.
तिथं मी दीपनगर येथे शिक्षण घेतलं आणि कॉलेज नाहटाला केलं.
बरं. बरं, तर त्या ठिकाणी गावाकडे सुद्धा तुमच्या गणपतीच्या काय आठवणी असतील, काय सांगाल आपण?
माझ्या आईकडे पण गणपती बसवायचे, तिथे मी दुर्वांचा हार, मुकुट वगैरे करायची.
साधारण किती वर्षापासून करत होती तुम्ही?
तरी 7-8 वर्ष मी तिकडं केलं. मग इकडे सासरी आल्यानंतर गणपतीला दरवर्षी मी दुर्वांचा हार आणि मुकुट दरवर्षी बनवते.
बरं, तर या ठिकाणी मला मंदिर तुमचं जे गणपती बसले, 2 गणपती दिसतात, तर नक्की आता काय सांगा 2 गणपतीबाबत?
आमच्या मिस्टरांना गणपतीची खूप फार आवड होती.
बरं.
तर खानदेश युवा मंचाचे जे सभासद आहेत त्यांनी आम्हाला ॲनिव्हर्सरीला हे एक गणपती गिफ्ट केलेला.
बरं, मग आता त्याचं तुम्ही वर्षभर सेवा करता?
वर्षभर सेवा करतो आम्ही.
ओके. तुझं नाव सांग.
माझं नाव चिराग सुनील भारंबे आहे.
आणि शाळा कोणती?
माझ्या शाळेचं नाव कांतीलाल शाह विद्यालय आहे.
कितवीला आहेस तू आत्ता?
मी आता चौथीमध्ये आहे.
बरं, आता घरातील सर्व मंडळी तर गणेशाचे भक्त आहेत, तू सुद्धा तसाच भक्त आहे का फक्त तू प्रसाद खाण्यापुरताच आहेस?
मी पण गणपतीचा भक्त आहे.
बरं, काय काय करतो तू घरी? शाळा समजा जायचं असेल तर मग कशी तयारी करतो तू?
मी पहिले लवकर उठतो, तयारी करतो, मग गणपतीची आरती करतो, अजून टाळ वाजवतो, घंटा वाजवतो.
बरं, आणि मंडळात काय काम करतो तू?
मी मंडळात आरती आणि घंटा वाजवतो आणि प्रसाद वाटतो.
Okay, thank you sir. आणखी काय सांगाल आपण?
काही नाही, शेवटी गणरायाच्याच चरणी अशी प्रार्थना करू इच्छितो की आपला तळेगावमधील मावळ तालुक्यातील तळेगाव परिसर असेल किंवा समस्त माझा मित्र मंडळी, सर्व बांधव असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांना गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वांना सुख, शांती, समृद्धी, आनंदित आणि सर्वांना निरोगी जावो हीच गणरायाच्या ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके सर, धन्यवाद.